मला तीस बत्तीस. Hello, this is vlogkhor ayush, welcome back to my YouTube channel. आत्तापर्यंतची जी स्टोरी जी अशी होती ती आपल्या एकट्याचीच होती, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण सोलो निघालोय. तर आपण सोलो नाही निघालो. आजच्या राईडला आपल्यासोबत आहे म्हणजे ओमकार. ओमकार माझा फ्रेंड, तो आता येणारच आहे. तोपर्यंत मी बावधानच्या हायवेवरती वेट करतोय, म्हणजे जो मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा जो आहे तिथे सध्या वेट करतो तो येण्याचा. तो आल्यानंतर मग आपण आपली राईड कंटिन्यू करूया. बाय the way, आज कुठे चाललो हे तुम्हाला सांगायचं राहिलं. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला कळालंच असेल आपण कुठे चाललोय. तरी पण मी सांगतो, आज चाललो आपण kataldhar waterfall एक्सप्लोअर करायला. सो तिकडे जाणार आहे आणि तिथपर्यंत जातो जास्तोपर्यंत आपल्याला हा ब्लॉग motovlog करणार आहे. आणि तिकडे गेल्यानंतर मग एक पर्टिक्युलर वॉटरफॉलचा व्हिडिओ बनवू बनवू. ओमकार येईल तोपर्यंत वाट बघतो आणि आल्यानंतर मग थोडंसं काही खाऊन, मित्र नाश्ता केलेला तुम्ही बघितलं, त्याने जर खाल्लं नसेल तर थोडा नाश्ता करतो, नाहीतर आम्ही सरळ डायरेक्ट राईड स्टार्ट करणार आहे. चला. हॅलो, कुठे?
गाडी चालवतोय भाई.
ठीक आहे ठीक आहे, ये, पोचलोय मी इकडे. तर भाई अशा प्रकारे ओमकार आलेला आहे.
डेडिकेशनने आलोय. ऐ
खूप खूप लेट आलाय, खूप लेट.
अरे तुला काय सांगू, डेडिकेशन कसलं होतं. पहिलं स्वारगेट मागच्या रोडने येत होतं हायवेनी, मग नंतर सिटीत कोथरूडनं आलो.
हा
एका रिक्षावाल्याने सांगितलं कात्रजपर्यंत ट्रॅफिक आहे.
हा
हा, मग डायरेक्ट तिथनं कोंढव्यातनं गाडी काढली, कोंढव्यामधनं स्वारगेट स्वारगेट कोथरूड असं आलो डायरेक्ट.
<laughs> ट्रॅफिक इकडून ट्रॅफिक भेटलं का?
तिथनं पण भेटलं ना ट्रॅफिक स्वारगेटला वगैरे. आता मी गाडी लावतो, आपण निघूया थोड्या वेळात.
जस्ट आपण वाकड क्रॉस केले आणि वाकड क्रॉस वाकड बोलतोय काय, बोबडी वळायला लागली यार माझी. तर वाकड क्रॉस केल्यानंतर आपण हे भरणसाट असं आपल्याला ट्रॅफिक लागलेलं आहे. I don't know आता काय झालंय काय माहिती नाही. ऑलरेडी आपण खूप लेट आहे, म्हणजे मला अकरा वाजलेत.
नाही नाही, इथे युटर्न आहे, इथं ट्रॅफिक आहे.
काय झाले?
युटर्न आहे इथं म्हणून ट्रॅफिक आहे.
अच्छा, युटर्न आहे म्हणून.
अं, येण्यासारखं काहीतरी केलंय लोकांनी बघा.
ऑलरेडी आपण लेट निघालेलो आहे. मला पुण्यामध्येच अकरा वाजलेत. सो आता पोचायला मला असं वाटतं दीड ते दोन तास कमीत कमी लागतील, कारण की आपण व्लॉग शूट करत करत जाणार आहे आणि ओमकार पण आहे माझ्याबरोबर. तर ओमकारला पण बी रोल्स वगैरे शूट करायचे, कारण की तो पण त्याचं चॅनल इंट्रोड्यूस करतो, म्हणजे ओपन करतो यूट्यूबवरती. तो हे पहिलं पुण्यातून बाहेर पडलो ना, त्याच्यानंतर मग सुसाट निघू आपण, डायरेक्ट सुसाट. हे बघा असा सीन असतो पावसाचं. काय, पावसा हा पाऊस हा असा ऋतू आहे की पावसाचा काहीच भरोसा नाही. म्हणजे आता तुम्ही बघा ना की दहा मिनिटापूर्वी म्हणजे वाकडच्या अलीकडे जिथे आपण motovlog बंद केला कारण की पाऊस आला होता, वाकड क्रॉस केलं आणि त्याच्यानंतर बघा रोड पूर्ण सुका आहे, ऊन मस्त मस्त कवळं ऊन पडलेलं आहे, काहीच भरोसा नाही. म्हणजे याचा कोणाच्या हातामध्येच नाही पाऊस. लोणावळा छत्तीस किलोमीटर मित्रांनो, असं आपण पोहोचू लोणावळ्याला. असं म्हणजे वीस मिनिटामध्ये किंवा अर्धा तासामध्ये लोणावळा. हे आपलं लोणावळा म्हणजे दुसरं घर आहे. म्हणजे ऑब्व्हियसली मी तिथं राहत होतो लोणावळ्याला, जर जर तुम्हाला माहिती असेल. ए भाई थांब जरा, थांब जरा, थांब जरा भाई थांब. या लोकांना या या ट्रक आणि या मोठ्या मोठ्या गाड्यांची जरा भीतीच वाटते. त्यांचं कसं माहिती आहे का, एकदा मोसममध्ये असलं ना तर ते लोक गाडी कंट्रोल करतच नाही, म्हणजे गाडीच्या हिशोबाने चालवतात. म्हणजे जे ड्रायव्हर आहेत ते मोस्टली त्यांना गाडी कंट्रोल होत नाही. ते लोक मोसममध्ये असेल तर मग मागे पुढे बघत नाही, मग त्यावेळेस आपल्याला जास्त करून धोका असण्याचे चान्सेस आहे. मग टोल नाक्यावरती पोहोचलेलो आहे, तळेगाव टोल नाका. मामा लोक पकडतात ते. मुंबई एकशे अठ्ठावीस, लोणावळा अठ्ठावीस, कामशेत बारा आणि तळेगाव फक्त हार्डली एक किलोमीटर होते. म्हणजे आता येणार आहे ते तळेगाव. मित्रांनो आज आपण riding किट वगैरे जास्त घातलं, म्हणजे riding गिअर्स जास्त घातलेले नाहीये, फक्त मी शूज घातलेत, ते पण ट्रेकिंग करायचे म्हणून, आणि आपण फक्त हेल्मेट घातलंय. तर आज ना नी गार्ड आहे, ना riding जॅकेट आहे, ना ग्लव्ज आहे. आज आपण कातलधर kataldhar waterfall एक्सप्लोर करायला चाललेलो आहे. तर विचार केला की जेव्हा आपण राईड करू आणि राईड फिनिश करू तर आपल्याकडे ठेवण्यासाठी जागा राहणार नाही, कारण की जेव्हा आपल्याला ट्रेक करायचा आहे तर तेव्हा हेल्मेट आणि जॅकेट किंवा ग्लव्ज या सगळ्या गोष्टी हेवी होऊन जाणार ट्रेक करण्यासाठी. कारण की मी फक्त एक छोटीशी बॅग कॅरी केली आहे, त्या बॅगेमध्ये दोन वॉटर बॉटल आणि जे लागणाऱ्या गोष्टी आहेत म्हणजे कॅमेरा रिलेटेड, कॅमेऱ्याचे ॲक्सेसरीज, ट्रायपॉड वगैरे जे आणि माउंट वगैरे, हे जे माउंट, हे अशा काही गोष्टी ठेवलेल्या आहेत. भाई पाऊस परत आलेला आहे आणि मला असं वाटतंय आपला motovlogचा कार्यक्रम झालेला आहे. म्हणजे गोप्रो मला असं वाटतं बॅगेत परत काढून ठेवायला लागेल लागेल यार. हे motovlogचा लय वांदा होतो यार, म्हणजे पावसामध्ये लय कंटाळा येतो मला, तर लय राग येतो, जाम राग येतो राव पावसाचा. पावसामध्ये फिरायला आवडतं, एन्जॉय करायला आवडतं, पण पाऊस असा आपला motovlogचा कार्यक्रम खराब करून टाकतो ना.
तेव्हा राग येतो. आपलं कॉन्टेंटच मेन म्हणजे motovlog आहे आणि जर motovlogच झाला नाही तर मग फायदा काय? मित्रांनो, राईड करण्याचं तीन तीन तुम्हाला हे सांगतो की माझं तरी राईड करण्याचं स्वरूप असं आहे किंवा राईड करण्याचं माझं सिक्रेट किंवा माझं मंत्र असे आहेत की तुमच्या riding स्टाईलमध्ये, riding स्किलमध्ये या तीन गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. एक म्हणजे डाऊनशिफ्ट, दुसरं म्हणजे स्पीडोमीटर आणि तिसरं म्हणजे मिरर लुक. तर डाऊनशिफ्ट riding स्किलमधला हा सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे. डाऊनशिफ्ट म्हणजे तुम्ही घेर डाऊन करता, बरोबर? म्हणजे त्याचप्रमाणे काय होतं, तुमची स्पीड कंट्रोलमध्ये येते आणि तुम्हाला ब्रेकिंग करण्यामध्ये खूप हेल्प होते. एखादी सिच्युएशन अशी आली की अर्जंटमध्ये कोणी रोडवरती अचानक तुमच्या riding करता करता मध्ये आलं किंवा गाडीला कोणी धडक मारतंय किंवा तुमची स्पीड जास्त आहे तर ती स्पीड तुम्हाला कमी करायची आहे, अचानक काही पण इन्सिडन्स होऊ शकतो. डाऊनशिफ्टमुळे खूप साऱ्या गोष्टी कंट्रोल होतात, मला तरी असं वाटतं. दुसरं म्हटलं तर स्पीडोमीटर. स्पीडोमीटर हा तुमच्या फ्रेममध्ये म्हणजे नजरेच्या समोर असणारी ही ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण की स्पीडोमीटरवरती नेहमी तुमचं लक्ष असलं पाहिजे की आपण किती स्पीडवरती गाडी चालवतोय किंवा रोड जर खाली आहे तर किती किती स्पीडवरती गाडी चालवली पाहिजे, अशी कॉर्नरिंग आहे तर किती स्पीडवरती मेंटेन राहिलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला स्पीडोमीटरवरती दिसतात आणि स्पीडोमीटर त्याच कारणामुळे तुम्हाला खूप इम्पॉर्टंट म्हणजे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अशी की हा मिरर, राईट लेफ्ट मिरर, कारण की जेव्हा पण तुम्ही रोडवरती राईड करताय आणि जेव्हा तुम्हाला समजा की एखाद्याला ओव्हरटेक करायचं आहे त्या सिच्युएशनला तुम्हाला मिरर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की मिररमध्ये तुम्ही बघून मागे पुढे बघूनच तुम्ही ओव्हरटेक करू शकता. आणि रँडमली तुम्ही जर ओव्हरटेक करायला गेला आणि एखादी समजा गाडी मागून आली तर तेव्हा ॲक्सिडेंटल चान्सेस खूप जास्त वाढतात. हे माझे तीन riding चे खूप इम्पॉर्टंट तीन तीन मंत्र होते हे जे तुम्हाला मी सांगितले. हे बघा, लोणावळ्यामध्ये पोचलो नाही आपण अजून पण, तरी पण व्ह्यू बघा गाईज, व्ह्यू बघा, वा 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 काय व्ह्यू आहे. इकडून ट्रे ट्रेनचा असं ट्रॅक आहे, इकडून नदी वाहते. आता पाणी पाणी सध्या कमी आहे कारण की दोन तीन दिवस पाण्याचा सॉरी पावसाचा फ्लो थोडा कमी आहे किंवा पाऊस कमी पडतोय म्हणून पाण्याचा प्रवाह कमी आहे, नाहीतर खूप जास्त पाणी असतं. आणि तुम्ही समोर बघू शकता डोंगर रांग्यांवरती मस्त धुक्यांनी पूर्णपणे वेढलेला असा डोंगर आहे. मस्त मस्त, वा मजा आ रहा है. चला मॅगी आलेली आहे, मस्त मॅगी खातो आता. एक बन मस्का ऑर्डर केले, एक मॅगी ऑर्डर केली. तर अशा प्रकारे आपण मॅगी खाल्ली आणि दोन कुल्लड चाय ऑर्डर केली होती आणि बन मस्का ऑर्डर केला होता. बट मला असं वाटतंय <coughs> बन मस्काच्या ऐवजी आपल्याबरोबर स्कॅम झालाय, तो म्हणजे बन मस्काच्या ऐवजी त्यांनी बर्गरचा हे दिलेला आहे, म्हणजे स्कॅमवरती स्कॅम. ठीक आहे, आता काय आलंय ते खाऊन पोट भरायचं आणि निघूया आता.
तर मित्रांनो मस्तपैकी असा नाश्ता वगैरे करून आता आपण परत निघालेलो आहे. लोणावळ्यामध्ये आलो आणि आपण मॅगी खाल्ली नाही, कारण की मॅगी म्हणजे मॅगी आणि माझं एक वेगळंच नातं आहे. कारण की मी जेव्हा मुंबईला राहायचो तेव्हा सगळे मित्र वगैरे एनी टाईम म्हणजे कधीही मन झालं तर मॅगी आणि चहा प्यायला मुंबईवरून इथपर्यंत यायचो, म्हणजे मॅगी पॉईंटला यायचो आणि मॅगी खाऊन वगैरे अर्ली मॉर्निंग असं निघून जायचो. सो अशी काहीशी स्टोरी होती, म्हणजे खूप मेमरीज अशा आहेत ठेव करून ठेवलेल्या पहिल्या. तेव्हा आपण रेकॉर्डिंग वगैरे असं करत नव्हतो किंवा राईड करत नव्हतो, त्यामुळं असं काही शूट वगैरे केलं नाही. बट आहेत अशा खूप साऱ्या चांगल्या चांगल्या मेमरीज. इथे बघा समोर दिसतंय तुम्हाला की Dela resort and adventure. So इथून तुम्हाला असं राईड घ्यायचा आहे आणि इथून राईड घेतल्यानंतर सरळ तुम्हाला सात ते आठ किलोमीटरवरती कंटिन्यू करायचं आहे. हे बघा डेला रिसॉर्ट अँड स्पा. तर या रोडला तुम्हाला मित्रांनो सगळे असे प्रायव्हेट बंगलोज वगैरे बघायला मिळतील, कारण की हा रोड एकदम असा गावातून जातो आणि पुढेच कुणेगाव म्हणून गाव आहे, त्या कुणेगावामध्येच डेला ॲडव्हेंचर रिसॉर्ट असं मोठं ॲडव्हेंचर पार्क आणि फाईव्ह स्टार रिसॉर्ट आहे. सो तिथे मी वर्क करायचो, म्हणजे दोन हजार सतरा अठरा रोजी तिथे मी काम करायचो ॲडव्हेंचर पार्कमध्ये. सो खूप साऱ्या मेमरीज आहेत तिथल्या, म्हणजे जेव्हा मी लोणावळ्यामध्ये राहायला होतो तेव्हा मी तिथे काम करायचो आणि याच रोडने येणं जाणं असायचं, त्यामुळं सगळं माहिती आहे मला इकडचं. सो डेला ॲडव्हेंचरच्या नंतर जी गोष्टी आहेत किंवा डेला ॲडव्हेंचरच्या नंतरचा जो रोड आहे तो थोडासा जोपर्यंत आपण कातलधारला पोचत नाही तोपर्यंत थोडा चार पाच किलोमीटरचा ऑफरोड पॅच आहे. सो तो ऑफरोडचा पॅच पण आपण एन्जॉय करू मस्त असा आणि चांगले चांगले शॉट घेऊ. मनोज भाई इकडे चाललो कातलधारला.
पातळ धरला एवढ्या लेट जाऊन येणार कधी?
हां मग काय आता किती वेळ लागतो जायला?
खाली यायला तुला जवळजवळ दोन तास लागतील, वरती चढायला तीन तास.
तीन तास.
मग
बघू आता कसं होतंय.
बघू काय होतं.
ही जवळच आहे ना इथून ना, सात आठ किलोमीटर होती.
इथनं तुला चार पाच किलोमीटर.
हां मग ठीक आहे, डायरेक्ट
ते फॉरेस्टचा टोल असतो, तर टोल फाडायला लागेल टू व्हीलरचा पन्नास रुपये.
म्हटलं जाऊन येऊया.
मग तो लय लेट चाललाय मग.
हा थोडं लेट झालं.
जरा तिथनंच नाही काय उशीर झाला आम्हाला, बाकी काय नाही.
<laughs> येऊ का? चालेल चल. कुणेगाव जस्ट क्रॉस केलं मित्रांनो आणि तुम्हाला अशी ऑफरोडिंग लागणार, म्हणजे आत्ता कुठं आपली गुल्लक परफॉर्म करणार, म्हणजे एक नंबर असा तिला पॅच मिळालेला आहे ऑफरोडचा. पण आपल्या मागे ओमकार पिलियन बसलाय, त्यामुळे जास्त मला हलता लुलता येणार नाही, तरी पण आपण ट्राय करू.
आपण महागडा व्यक्ती आहे भाई.
महागडा व्यक्ती आहे, पिलियन पिलियन म्हणतोय मी.
हा तेच म्हटलं, आपण महागडा व्यक्ती आहे, पडलो बिडलो तर पचणार नाही मला.
हा ना, लाखो करोडोचे गॅजेट त्याच्याकडे जवळ आहेत, म्हणजेच कॅमेरा वगैरे. हे बघा छोटासा असा वॉटरफॉल. हा तर छोटासा वॉटरफॉल आहे, आपल्याला अजून मोठ्या वॉटरफॉलकडे जायचं आहे.
काय झालं काय माहिती नाही.
काय झालं? काय काय नाही,
काय झालं का?
नाही नाही झालं काय जाईल का नाही तो बघतो दादा.
नाही जाऊ शकतो ना? हा हा हा, खाली क्लिअर नाही ना.
जाईल ना, सगळ्या मोठे आहेत ना.
हा, ग्राउंड क्लिअरन्स नाही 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 नाही, मोठे नाही.
हा,
हे बघा, हे रिअल ॲडव्हेंचर आहे भाई,
एक दोन किलोमीटर असेल, दोन किलोमीटर. हा
वॉकेबल नाही आहे.
हा, तिथनं परत ट्रॅक करायचा आहे दोन तास. जाईल मला वाटतंय एका साईडनं, ह्या साईडनं जर काढली तर.
हा रिअल ॲडव्हेंचर आहे भाई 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 भाई. वाचलो. अजून असा कसला,
त्यांनी काढले म्हटलं ते तर सहज काढतील.
हा स्विफ्ट गेली म्हटल्यानंतर आज आरामात गाडी जाऊ शकते.
सगळ्या सगळ्या एस यू व्ही
हे बघा, this is real adventure bye. आपली गुल्लक ह्याच्यासाठीच तर बनलेली आहे भावा. फक्त एक विषय नाही झाला पाहिजे, टायर स्किट नाही, स्टार किट स्किट होऊ दे. आता मला ती गोष्ट बोलायची नाही,
बोलावा आणि व्हायला
हा ते नको व्हायला म्हणून मी बोलत नाही. फक्त त्या गोष्टीची भीती आहे फक्त, बस, बाकी काय नाही. असे ॲडव्हेंचर रस्ते आपल्याला पाहिजेच ना भाई, याच्यासाठीच तर आपण गुल्लक घेतलेली आहे. अरे गाडींवरती काहीच नाही रे, गाड्यांवरती काहीच नाहीये, ड्रायव्हर हेवी पाहिजे. कमी का ठेवली तू स्टिक हाईट? हो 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 हो, समोर असा काय कडा दिसतोय मित्रांनो, बघा ना, हिरवगार पूर्ण असा कडा दिसतोय. आत्ता तर आपली ऑफरोडिंग चालू झालेली आहे, अजून किती ॲडव्हेंचर आणि ऑफरोडिंग मिळते आपल्याला हे जाऊन पुढे जाऊनच कळेल आपल्याला. हा हा, काय मजा आली मित्रांनो ऑफरोड करायला. हा वा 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 वा. अशा कंडिशनमध्ये आपली गुल्लक कधीच आपल्याला हे नाही करत, नाराज नाही करत. हे बघा, वा वा वा, काय माहोल झालेला आहे, मजा आलेली आहे आज तर भावांनो. तुम्हाला मस्त असे ड्रोन शॉट पण बघायला मिळते, कारण की आपल्या ओमकारकडे मस्त ओमकारने असा ड्रोन आणलेला आहे, थ्री सिक्स्टी आहे, कॅमेरा आहे. आज मस्त मस्त बी रोल बघायला मिळतील तुम्हाला आणि रील्स तर आज खतरनाकच शूट करणार आहे आम्ही, म्हणजे थ्रिलिंग एक्सपिरियन्स होणार आहे आजचा पूर्ण. हे बघा, छोटा छोटा स्विमिंग पूल आहे तिथे. हो हो, काय व्ह्यू आहे मित्रांनो खाली, खतरनाक असा व्ह्यू आहे.
तुला माहिती आहे का नक्की कुठनं जायचं?
हा पुढेच आहे ना तो राजमाची फोर्ट आहे.
अच्छा, इथनंच आहे का रोड?
हा हा, मला नक्की माहिती नाही कुठून आहे, बट आहे सायनेज आणि तिथे एक टपरी आहे. वा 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 वा, काय व्ह्यू आहे ना भाई.
जर तिथं गाडी न्यायला भेटली ना.
आरामशीर तिथे जर शेती होत असेल तर गाडी तर भाई. हे बघा मित्रांनो, ते कुणेगाव आहे आणि तिथं डेला ॲडव्हेंचर आहे. म्हणजे तिकडून असं राऊंड मारून आपल्याला इथपर्यंत यावं लागतं, इकडून सरळ तिकडे जावं लागतं आणि तिकडे जाऊन सम समोर असे राजमाची आहे. मित्रांनो बघता बघता आपण आता जो आपण वॉटरफॉल एक्सप्लोअर करायला आलेलो आहे तिथे पोचलेलो आहे. म्हणजे हे फायनल डेस्टिनेशन आहे, म्हणजे इथं तुम्हाला गाडी पार्क करायला लागते आणि इथून खाली असं जावं लागतं. कातळधारा ध धबधबा दोन किलोमीटर खाली. सो इथून असं ट्रेक करून खाली जायला लागतं. सो गाडी तुम्हाला इथेच कुठेतरी पार्क करावं लागेल आणि मग जावं लागेल.